आलो आहे त्यांच्या माझं चाळीस गावला एक सभा आहे आता कर्जमाफीनंतर गुलाब मला वाटलं गुलाबराव इथं हजर राहील पण गुलाबराव घरी आहे आणि कर्जमाफीनंतर माझ्या विदर्भातला खेचान भाकर घेऊन येणार आहोत आता मला अधिक जावं लागतं समोर चाळीस गावला गावात यापर्यंत मी आलेलो आहे गाव शेतकऱ्याचं आहे मजुराचं आहे ते कोणत्या पार्टीचं नसतं नेत्याचं नसतं तर माझ्या शेतकऱ्याचं गाव आहे त्याच्यानं इथपर्यंत आलो आणि गुलाबराव ते आमची काही दुश्मनी आहे किसान केले लढणा पडे का गुलाबराव को गुलाबरावांच्या घरी जाऊ का त्यांच्या गावामध्ये आला आता गावापर्यंत आलो ना गावात आलोय आता चाळीस गावला माझी सभा आहे पाच वर्षाची सभा होती मला दीड घंटे लागते कर्ज माफी झाली का ठेचा आणि भाकर घेईन आणि गुलाबरावले खाऊ घालत ठेचा भाकर आणि घेईल आणि गुलाबरावांना खाऊ घालेल गुलाबराव मी तुम्हाला चॅलेंज देखील केलं होतं की माझ्या गावात तरी येऊन दाखव आलो ना तर मग तर कुठंच आहे गावातच आहे ना गुलाबरावच्या आता काही परस... गुलाबरावची भेट वगैरे घेणार तुम्ही नाही नाही कर्जमाफी नंतर मी घेऊन येतो ना ठेचा भाकर विदर्भातला आता तेही थांबले त्यांच्या घरात आहे तर तुम्ही आता मला दीड तास लागेल वेळ लागेल कारण तिकडे लोकल लाईट थांबलेलं आहे चाळीस गावला सभा आहे इथपर्यंत आलं मी गुलाबरावच्या घरी येऊन गेलो याच्या अगोदर ओके त्यानं विषय नाही लेकिन एक किसान का लड़का बनके आया हूँ पहिले दोस्त बनके आया था

निश्चितच आपण बघू शकतो आमदार माझी आमदार बच्चू कडू यांनी आता सांगितलंय मी प्रतिसाद त्यांच्या गावात तर पोहोचलो परंतु माझ्या बच्चू कडू हे गावाच्या वेशीपर्यंत येऊन गेले आपली भेट झाली नाही मात्र मागच्या वेळेला त्यांनी इशारा दिलेला होता आताही ते म्हटलं की कर्ज माफी झाल्यानंतर तुमच्यासाठी ठेचा आणि कळण्याची भाकरी निवडला नाही मी त्यांच्याकरता कार्यक्रम रद्द केले आणि वाट बघत होतो आणि त्यांच्याकरता कळण्याची भाकरी आणि ठेचा सुद्धा केला होता कारण की एक वेळेस ते ज्यावेळेस माझ्या आई वारली होती त्यावेळेस या ठिकाणी आले होते त्यांना घर पण माहिती होतं इथे आले असते तर आणखी आनंद झाला असता आणि त्यांना सांगितलं असतं की कळदा कळण्याची भाकरी ठेचा खा नंतर आम्ही कर्ज कर्जमाफीचा जो तुमचा विषय सरकार विचारधीन आहे ते करेल ते आज गुलाबभाम मित्र आहेत आमच्या आज मित्र म्हणून नाही तर शेतकरी पुत्र म्हणून मी गावाच्या विषयावरती आलो होतो शेतकऱ्यांना भेटलो माझेही मित्र आहेत माझे आणि त्यांचं मी पहिलेपासून सांगितलं की दोघांचा स्वभाव हा आंदोलन हा आमचा मूळ पाया आहे पण त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं आ, की आम्ही त्यांच्या घरी जाऊन मोर्चा काढून त्यावेळेस साहजिक म्हणलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात त्यामुळे माणूस बोलतो या काढा मोर्चा पण आज तिकडे आले असते तर त्यांना मी प्रेमानं ठेचा भाकरी खाऊ घातला असता आणि त्यांचं स्वागत केलं असतं सभेला उशीर होतो म्हणून लगेच जावं लागेल असं म्हटलं ते इथून पाचशे मीटर पण नव्हतं माझं घर यायला पाहिजे होत ते बोलले होते गावात नाही गावात मी आता रोडावरून कोणी जाते थोडी असतात घर माझं तीनशे मीटर आहे का फक्त हायवेपासून मी त्यांची वाटच बघत होतो आणि गरीब सुद्धा सांगितलं होतं कळण्याची भाकरी ठेचा भरीत तुम्हाला वाटतं था थाली दाखवतो ते पण सकाळचे भुकेले असतील गरम गरम खाऊ घातलं असतं जळगावची भरीत बोलणार आहे का मला काय का दुश्मनी थोडी आहे त्यांच्याशी व्यक्तिगत ते शेतकरी ज्या पुत्र आहे मी पण शेतकरी आहे काल परवा मी सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मेळाव्यात मागणी केली शिवसेनेच्या मेळाव्यात मागणी केली की शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे या पद्धतीचं आपण त्या विचारायचे आहेत आणि सरकार बी त्या विचाराचं आहे सरकार थोडी काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार आहे शेतकरीच्या मागे सरकार उभं राहणार आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शेतकऱ्यांकरताच मागण्या आहेत त्या जर चांगल्या असतील किंवा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असेल तर सरकार पॉझिटिव्ह आहे आणि कोणी मागण्या करणं म्हणजे तो पर्सनल आपला दुश्मन होत नाही व्यक्तिगत तुमच्या घरी येऊन मोर्चा काढू असं जर कोणी म्हणत असेल तर मग बच्चीकडूनचा स्वभाव जसा गरम आहे तसा माझाही आहे पोलीस बंदोबस्त मी नाही लावला बंदोबस्त एसपी ना विचार आता एसपी मला फोन होता उनको आणि देणे का म्हण की दो आम रोटी तयार आहे आज, ने। ने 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 ते ते का सोद्याच्या सभेत त्यांनी आपल्यावरती जोरदार टीका केली होती ते म्हटले भाऊ त्या ठिकाणी मी जाहीर सभेत सांगून टाकलंय माझा काय भूमिका असते ती तो मग त्यांनी त्यांनी काय टीका करावी आणि पालकमंत्र्याशिवाय दुसरं त्यांना काय दिसते म्हणून म्हटलं की पूर्ण पार्श्वभूमी त्यांनी समजून घ्यायला होती कसं त्याची पाण्याची योजना कोणाच्या काळात तिचा सत्याना झालं ती योजना आताची नाही बघा हे करण्याची भाकरी ठेचा सगळं त्यांच्या करता मी रेडी ठेवलं होतं आलं असते तर बच्चू कडू झंझणीत खाऊन गेले असते इथून ठीक आहे भाषणातलं वक्तव्य ते खूप की युती का भाजपाला आमच्या लोकसभेत तुम्ही जर किमान शंभर जागा नाही शिवसेना भाजपच्या लोकांनी लोकसभेमध्ये शिवसेनेनी भाजपचं दाबून काम केलं विधानसभेमध्ये काही मतदारसंघ सोडले जसं पाचोरा वगैरे सोडलं तर इतर मतदारसंघामध्ये बी जे पीने सुद्धा शिवसेनेचं काम केलं ज्यावेळेस नेत्यांच्या निवडणुका असतात त्यावेळेस आपण युतीची भाषा करतो सरकार स्थापन करतो पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांची निवडणुकीची वेळ येते त्यावेळेस आपण युती तोडण्याची किंवा युतीला बळ यु युतीच्या विरुद्धला एकमेकांना लढायची अशी नेत्यांनी भाषा केली जाते तर आमचं म्हणणं हेच होतं आता कार्यकर्त्यांना जर मोठं करायचं असेल तर थोडं दोघांनी मागं पुढं सरकून युती केली पाहिजे आणि कार्यकर्त्यांना मोठं केलं पाहिजे याच्यामध्ये काही चुकीचं थोडी आहे भाजपने स्वबळाचा नारा दिला यापूर्वी पण तुम्ही ते पण बोलून दाखवलं की नाही एकट्यात जे बाहेर जे स्टेटमेंट केलं जातं ते एकट्यात करू नये जे बाहेर बोललं जातं ते बैठकीत बोलू नये बाहेर आपण म्हणणार इथे करता आणि बैठकीत सांगणार स्वबळावर लढा तर बरं ठीक आहे सोबळावर याच्यापुढे पुढे भाजप शिवसेना झेडपीमध्ये सुद्धा वेगवेगळी लढली आहे नगरपालिकेत पण वेगवेगळी लढली आहे पण मला तरी असं वाटतं की आज ती वेळ नाही आहे आजची वेळ कार्यकर्त्यांची मनं झुडलेली आहेत काही मतदारसंघांमध्ये तर ती तोडू नये अशी अपेक्षा आहे भाजपने जर सोबत घेतलं नाही आपल्याला जिल्हा परिषदेमध्ये तर आपले काय भूमिका राहील पक्ष अरे बाबा मी नेहमीच सांगितलंय पहिले तर मी सांगेल की युती व्हावी नाही झाली तर मग आरपीआय पण लढते शेतकरी कामगार पक्ष पण लढतो ताकदीनुसार आम्ही लढू किशोर बोललो होते की भाजप काय तरी करते किशोर आप मतदारसंघाचा विषय मी स्वतः सांगितलं तुम्हाला आता